ते बघा, टॉयलेट बघून कोण आत जाणार. सगळं वर काय करते. शॉक बसणार, परत भिंतीच्या तिथे उभा राहिलं तिथे शॉक बसणार. आम्हालाच काय झालं तर काय करणार, काय नाही करणार. होतो आणि सात वाजता.
हां, अरे बाबा, काय झालं? पाहणी करतो.
रक्त रडून वगैरे.
काय झालं आता, तीन महिने झाले, तीन चार महिने झाले ना त्याच्यामुळे, तीन तीन चार महिने झाले, बाहेर झाले सगळे. मॅडम, आतमध्ये तो जाऊ. मी छावा संघटना RAIGAD जिल्हा अध्यक्ष तानाजी भाऊ शिंदे. प्राथमिक आरोग्य केंद्र वावोशी इमारतीची दुरावस्था झाली आहे. भिंतीकडे भिन भिंतीला तडे गेले आहेत. इमारतीच्या विद्युत वायरमुळे शॉक लागत आहे. हे ग्रामीण भागात बहुतांश रुग्ण वावोशी केंद्र केंद्रात येत आहेत. त्यामुळे तात्काळ संबंधित यंत्रणाने दाख दखल घेऊन डागडुगी करावी, अन्यथा प्रशासनाला प्रशासनाने दखल घ्या घेतली नाही तर छावा संघटना तीव्र आंदोलन करेल, हे प्रशासनाने प्रशासनाला इशारा आहे. बोला. प्रशासनाने ह्या इमारतीकडे दुर्लक्ष करू नये. मा छावा संघटनेची हीच मागणी आहे की ही इमारत नव्याने बांधकाम करण्यात यावे. प्रशासनाने हे लक्ष घालून सर्व डागडुगी काय आहे ते नव्याने करावे, ही छावा संघटनेची मागणी आहे.